पण वसुदेवाचं आणि मित्राचं सांगणं, बरीच तरुण मंडळी या ठिकाणी आहे, मित्राचं सांगणं मित्राला पटत असतं महाराज. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझ्या बाबांच्या मुखात नेहमी एक वाक्य आहे, नेहमी सदा संगती सज्जनाची घडो आणि सुजन वाक्य कानी पडो. चांगल्याची संगत करा, मित्र करायचा आहे ना चांगलाच मित्र करा. ऐका ना, द्वारकेचा राजा होता श्रीकृष्ण भगवान आणि सुदामा किती दरिद्रीने पिडला होता, किती गरीब ब्राह्मण होता, तरी सुद्धा मैत्री कशी असावी याचं उदाहरण आपल्याला सांगितलं श्रीकृष्ण भगवंताने. आणि बाबाही नेहमी आम्हाला तेच सांगत असता, बाई संगत करशील ना चांगल्याची कर, वाईटाची संगत करू नको. आणि चांगलं सांगणाराच मित्र असतो, वाईट सांगणारा मित्र असेल का हो? वाईट सांगणारा मित्र नाही. तो काय असतो ते त्याचं त्यालाच माहिती, आपण इथून बोलून उपयोग नाही महाराज. आणि बघा असं कुठं होता आणि वसुदेवाचं सांगणं कंसाला पटलं महाराज. कंसाने ऐकलं आणि वसुदेव देवकीला बंदीशाळेमध्ये नेऊन टाकलं. वसुदेव देवकीला बंदीशाळेमध्ये टाकलं. वसुदेव देवकी बंदीशाळेमध्ये आहे बरेच दिवस, काही वर्ष, बरेच दिवस निघून गेले त्या ठिकाणी, 7-8 महिने गेले, वर्ष गेलं आणि वसुदेव देवकीचं पहिलं बाळ जन्माला आलं. पहिलं बाळ जन्माला आल्याच्या नंतर वासुदेवाने ते बाळ घेतलं आणि मित्राला शब्द दिला होता ना, त्या शब्दाखातीर ते बाळ घेतलं आणि कोणाकडे गेला, कंसाकडे गेला. पण ऐका ना, तर मामा होता ना महाराज, कंसाने ते बाळ हातामध्ये घेतलं आणि त्या निरागस जीवाकडे पाहून, त्या निरागस बालकाकडे पाहून त्याला असं त्याच्या अंतकरणामध्ये दया निर्माण झाली महाराज. अरे हिच्या पोटी येणारा आठवा मला मारणार आहे ना, मग यांनी माझं काय केलं, म्हणून त्या बाळाला परत घेऊन जायला सांगितलं. पहारेकऱ्यांनी परत त्या बाळाला बंदीशाळेमध्ये वसुदेव देवकीजवळ नेऊन ठेवलं आणि तेवढ्या तिथं नारद मुनी प्रकट झाले. नारद मुनी प्रकट झाले. नारद मुनी प्रकट झाल्यानंतर नारद मुनीने सांगितलं, अरे कंसा येडाबिडा झाला का काय म्हणे. असे नारद आपल्या आजूबाजूला भरपूर आपल्याला जगात बघायला भेटतात, बरोबर आहे ना. एखाद्याचं थोडं चांगलं व्हायला लागलं ना महाराज, एखाद्याचा नावलौकिक वाढायला लागला का लगेच यांच्या पोटात काय उठतो, गोळा, याची बदनामी कशी होईल आणि हा मागे कसा येईल, याच्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत असतो, बरोबर आहे ना. असे नारद मुनी आपल्या, असे नारद आपल्या जगामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असताना खूप असतात, म्हणून त्यांच्या नादी लागायचं नसतं महाराज. ऐका ना, आणि वासुदेवानी नारद मुनी प्रकट झाले आणि नारद मुनींनी त्याला सांगितलं, कंसाला सांगितलं म्हणे, अरे कंसा तू येडाबिडा झाला का काय, पुढून सुरुवात केली तर शेवटचा आहे तो काय येईल, आठवा, आणि मागून जर मोजायला सुरुवात केली तर तो पहिला आहे तो कितवा येईल, आठवा येईल. कोणता आठवा आहे कोणता पहिला आहे तुला काय माहिती, आम्ही सगळ्यांना मारून टाक, त्या ठिकाणी ठेवू नको. पुण्य सारावया भेटे देवऋषी, वधी बालकाची ठेवू नको, असं नारद मुनींनी कंसाला सांगितलं. आणि कंसाने महाराज त्या ठिकाणी त्या बालकाला पुन्हा आणायला लावलं आणि निर्दयीपणे एक नाही, दोन नाही, तीन नाही, कंसाने वसुदेव देवकीची 6 बालकं निर्दयीपणे मारली महाराज त्या ठिकाणी. 6 बालकांचा वध केल्यानंतर पण बघा, नारदांचे संत होते नारद, संत कधी चुकीचं सांगत नाही. नारदांनी सांगण्याचं कारण काय होतं माहितीये का? जर का हा असाच पुण्यकर्म करत राहिला तर याचं काय वाढेल? पुण्य वाढेल. आणि भगवान परमात्म्याला जन्म घ्यायचा आहे तो भगवान परमात्म्याचा जन्म होणार नाही. म्हणून नारद मुनींनी त्याला सांगितलं की काय, तू ह्या बालकांना ठेवू नको. 6 बालकं कंसाने त्या ठिकाणी अतिशय दुर्दैवीपणे मारली वसुदेव देवकीची. आणि 7वा जो गर्भ होता तो योग मायेने रोहिणी मातेच्या उदरात नेऊन टाकला. तो म्हणजे कोणाचा? आमच्या बलराम दादाचा. आणि बलराम दादाचा त्या ठिकाणी तिकडे जन्म झाला. आणि आता 8वा येणार, कोण येणार आता? 8वा येणार आहे vitthal. आता 8व्याचा जन्म व्हायचा आहे. बघा, 8वा येणार, पण भगवंत उगाच जन्म घेतात का, उगाच अवताराला येतात का, उगाच अवतार घेतात का? नाही. तर काय, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशीच आहे. बघा, जेव्हा ह्या पृथ्वीवर पापकर्म वाढायला लागतं, पापकर्म वाढतं आणि अधम अशा या गोष्टी या पृथ्वीवर भूतलावर घडायला लागतात, तेव्हा त्या पृथ्वी मातेला याचं ओझं सहन होत नाही. बघा, सकाळी झोपेतून उठल्यापासून, ताईंनी त्या दिवशी कथेमध्ये सांगितलं, झोपेतून उठल्यापासून आपण किती पिडतो ह्या पृथ्वीला, तिच्यावर पाय देऊन चालतो, कुणी नाचतो, कुणी काय करतं, किती त्रास देतो, हे सगळं सहन करते महाराज, पण पापाचा बेज हिला सहन होत नाही. म्हणून वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय आणि ब्रह्मदेवाजवळ गेल्यानंतर ती पृथ्वी भगवंताला सांगू लागली, अरे ब्रह्मदेवा भगवंता, आता तू अवतार घे, कारण आता हे जे माझ्या डोक्यावरचं हे जे ओझं आहे ना, हे मला पेलवत नाही, हा भार मला आता सहन होत नाही, म्हणून त्या ठिकाणी तू आता काय कर, जन्माला ये. म्हणून आता 8वा आपल्याकडे येणार आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म या ठिकाणी होणार आहे. पण बघा, देवकीचे तेज जैसा दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळत असे. भगवान परमात्मा बघा, एखादी गरोदर स्त्री असली तर तिच्या चेहऱ्यावर अलौकिक असं तेज त्या ठिकाणी दिसतं. बघा, काही काही ह्या म्हाताऱ्या, ह्या जुन्या ज्या माता माऊल्या आहेत ना, ह्या माता माऊल्या काही कारण नसताना एखादी मुलगी जर अशी समोर दिसली आणि जी गरोदर आहे, पण काही माता माऊल्या अशा आहेत, माझ्या समोरचे 2-3 दृष्टांत असे घडलेले, त्या माता माऊल्या सहजच सांगतात तिला, तुझ्याकडे काहीतरी आहे, बरोबर आहे ना, सहजच सांगत असतात. पण कसं त्या मातेच्या चेहऱ्यावरचं तेज हे सांगत असतं. साधारणसं बाळ पोटी जन्माला येणार आहे तर त्या माता माऊलीचं एवढं तेज असतं, तर आपल्या भगवान कृष्ण परमात्मा तो जगाचा चालक मालक परमात्मा त्याच्या पोटी जन्म घेणार आहे, त्या मातेच्या चेहऱ्यावरचं तेज किती अलौकिक असेल हो? असं म्हणून सूर्याच्या लखलखणाऱ्या सूर्याप्रभाने त्या मातेच्या चेहऱ्यावर तेज निर्माण झालं होतं आणि त्या ठिकाणी असा लख्ख असा प्रकाश त्या बंदीशाळेमध्ये पडलेला आहे आणि त्या लख्ख प्रकाशामध्ये अष्टभुज चतुर्भुज 8 वर्षाची भगवान गोपालकृष्णाची मूर्ती वसुदेव देवकीच्या समोर येऊन प्रकट झाली. आणि ती प्रकट झाल्यानंतर वसुदेव देवकी तिच्याकडे पाहायला लागले, तिच्याकडे पाहताय, का रे देवा, कशासाठी तप केलं होतं आम्ही? बाळ म्हणून आमच्या पोटी जन्माला येशील म्हणून तप केलं होतं आम्ही. तू एवढा 8 वर्षाचा आमच्या समोर येऊन उभा राहिला, कोण म्हणेल रे तू आमचा पोरगा आहे? देवा असं करू नको रे. भगवंताने सांगितलं, बाळ म्हणूनच बालक रूपातच जन्म घेणार आहे, बाळ म्हणूनच तुमच्याकडे येणार आहे, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना मी पूर्ण करणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी आता प्रगट झालोय. अजून जन्म व्हायचा बाकी आहे, पण काय सांगायला आले होते भगवान परमात्मा? नंदाच्या घरात,
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, हो नंदाच्या घराला मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला मजनेई गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी मजा आणि येथे. अरे वसुदेवा, मी तुझ्या पोटी बालक रूपातच जन्म घेणार आहे, पण त्याआधी तुला काहीतरी सांगायचंय म्हणून जन्माला, म्हणून तुझ्या समोर असा 8 वर्षाच्या मूर्तीमध्ये प्रकट झालो. ऐक ना नंद बाबा, ऐक ना वसुदेवा, काय कर, मला माझा जन्म झाल्यानंतर आता थोड्याच वेळात मी तुझ्या पोटी जन्माला येणार आहे, पण मी जन्माला आल्याच्या नंतर काय कर, मला नंद बाबाच्या घरी गोकुळामध्ये नेऊन ठेव, तिथे मायेचा जन्म झालेला असेल त्या मायेला उचल आणि इथे घेऊन ये. पण वसुदेव देवकी भगवंताकडे पाहताय आणि भगवंताला सांगताय, किती सोपं आहे, मथुरेतून उचलायचं आहे, गोकुळात नेऊन ठेवायचं आहे, गोकुळातून माया उचलायची आहे, मथुरेत आणायची आहे. सोपं काम सांगितलं देवाने, तरी जमतं का? सोपं सांगितलं देवाने, काहीच नको करू, काहीच बैसोनी करा एक चित्त. एकाच जागेवर बसा, कुठं जाऊ नका, पंढरपूर जाऊ नका, काशी जाऊ नका, अयोध्या जाऊ नका, कुठेच जाऊ नका, ठाईच बैसोनी करा एक चित्त. बघा मग इतकं सोपं काम सांगितलं तरी वासुदेव देवकी दोघं भगवंताकडे पाहताय आणि भगवंताला सांगता, का रे भगवंता तू सांगतो इथून उचल मला, कुठे नेऊन ठेव, गोकुळात नेऊन ठेव. पण गोकुळात न्यायच्या आधी बाहेर एवढे पहारेकरी उभे, सगळे ताले बंदी शाळेचे सगळे कुलूप लावलेले, हातामध्ये पायामध्ये काय आहेत, बंधन आहेत, साखळदंडाने या ठिकाणी आम्हाला बांधून ठेवलेलं आहे. तसं आपल्याला या संसाराने बांधून ठेवलं ना माय हो. हा कथेला जायचं म्हटलं का नाही बे, माझ्या पोरीचा ना क्लास असतो, पोरगा ना शाळेतून येणार आहे, किती किती बंधन आहे आपल्याला. पण जो ह्या बंधनांना तोडून, जो ह्या बंधनांना पार करून ज्याचा याच्यावर विश्वास असेल ना, तो हे सगळे बंधन तोडून काय करतो महाराज, बाहेर जात असतो. गेल्या 7 दिवसापासून ताईंना काम नाही का, आपल्या रानडे ताईंना काम नाही, कांडेकर ताईंना काम नाही, एवढा सगळा भार त्यांच्या डोक्यावर आहे, तरी पण सगळं सोडून इथं येऊन बसतायत ना दिलेल्या टायमिंगमध्ये. बघा तुम्ही सगळेजण लेट येत होते का बरं, तुम्ही बंधनात अडकलेत म्हणून. त्यांनी बंधनं तोडले ना, ते एकला म्हणजे एकला इथं हजरच होते. 1:45 वाजता कधी कधी येत होत्या, पण एकच्या पुढे त्यांचा टाइम गेला नाही, बरोबर आहे ना, गेला नाही. कारण काय, ती वेळ त्या भगवंताला त्यांच्या तोंडातलं त्यांच्या मुखातलं वाक्य आहे महाराज, त्या भगवंताला ती वेळ दिली नाही. 1 वाजता मी त्याला सांगितलं ना तुझं काम करेल तर मी 1 वाजताच तुझं काम करेल, 5 मिनिटं सुद्धा इकडे तिकडे करणार नाही. भगवंताला जी वेळ दिली ना ती वेळ माणसाने पाळावी महाराज. आणि म्हणून असं भगवंताने सांगितलं की एवढे सगळे वसुदेवाने सांगितलं एवढे सगळे बंधनं आहेत म्हणे देवा, कसं काय तुला घेऊन आम्ही जाऊ शकतो. श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं म्हणे त्याची काळजी तुम्ही करू नका, मी आहे ना, मी जन्माला आलो, माझा जन्म झाला की सगळं काही व्यवस्थित होणार. आणि अशा प्रकारे वसुदेव देवकीच्या आयुष्यामध्ये तो सोन्याचा दिवस उगवला महाराज. या दिवशी काय होणार होतं, भगवान परमात्म्याचं प्रागट्य होणार होतं. ऐका ना, श्रावण वैद्य अष्टमीला रात्री 12 वाजता भगवंताने वसुदेव देवकीच्या उदरामध्ये आणि त्या मथुरेच्या बंदीशाळेमध्ये जन्म घेतला. बोला गोपाल कृष्ण भगवान. आणि अशा प्रकारे भगवंताचा जन्म त्या ठिकाणी झाला आणि वसुदेवाला सांगितलं होतं की मला इथे ठेवू नको. त्याप्रमाणे वसुदेवाने बाळाला
उचलिला कमळापती, उचलिला कमळापती, उचलिला कमळापती, उचलिला कमळापती, पायाचे बंधन गळती, पायाचे बंधन गळती, पायाचे बंधन गळती, पायाचे बंधन गळती, पायाचे बंधन. उचलिला कमळापती, पायाचे बंधन गळती,
उचलिला कमळापती पायाची बंधन गळती. बघा, ज्याप्रमाणे भगवंताने सांगितलं होतं त्याप्रमाणे वासुदेवाने बाळ आपल्या भगवान परमात्म्याला उचललं आणि टोपलीमध्ये टाकलं. टोपलीमध्ये टाकल्याच्या नंतर ती टोपली ज्या वेळेस वसुदेवाने उचलली ना, पहारेकरी बाहेर असलेल्या पहारेकऱ्यांना ऑटोमॅटिकच झोप लागली. हातापायातली बंधनं गळून पडली. दरवाजे बंदीशाळेचे सगळे दरवाजे ऑटोमॅटिक उघडायला सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे त्या भगवान परमात्म्याला डोक्यावर घेऊन वासुदेव आता गोकुळेच्या दिशेने निघाले. गोकुळेकडे गेले, गोकुळात गेले. गोकुळात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मायेचा जन्म झाला होता. माया उचलली, भगवंताला त्या ठिकाणी ठेवून दिलं आणि मायेला घेऊन वासुदेव पुन्हा मथुरेला निघून गेले. मथुरेमध्ये काय झालं हे आपल्याला बघायचं नाही, कारण काय सांगितलं, चरित्र ते उच्चारावे.
ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, गेले देवे उच्चारावे, गेले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, चरित्र उच्चारावे गेले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी.
आजच्या कीर्तनाला, आजचं कीर्तन हे इतर कीर्तनांपेक्षा वेगळं आहे. वेगळं म्हणजे कसं कसं बाकीचे बसून करता, मी उभं राहून करते का? नाही नाही, असं नाही. कसं वेगळं आहे माहिती का? आजच्या कीर्तनाला मर्यादा आहे, म्हणजे याचा अर्थ बाकीच्या कीर्तनांना मर्यादा नाही असं नाही, पण आजच्या कीर्तनाची मर्यादा अशी आहे की चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. आजचं हे आपल्या काल्याचं कीर्तन म्हणजे या कीर्तनाची म्हणजे आजच्या कीर्तनाची मर्यादा अशी की भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये ज्या काही लीला केल्या, गोकुळामध्ये जे काही चरित्र केलं ना, त्या चरित्राचं फक्त काय करायचं? उच्चारण. फक्त काय करायचं? उच्चार. आचरण करायचं नाही. तुम्ही म्हणाल का बरं करायचं नाही ताई? आचरण करायचं ते प्रभू श्रीराम भगवंताच्या चरित्राचं, कारण व्रत धारण केलेलं होतं महाराज. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी त्या ठिकाणी व्रत धारण केलेलं होतं भगवंताने. आणि ह्या जन्मामध्ये किती बायका होत्या देवाला? ऐकायला हा, ते ऐकायला कमी आहे ना मला, म्हणून तुमचा आवाज आला नाही.
16,100.
सांगितलं किती होत्या? 16,108. आपल्या एकीने अख्ख्या पासोळ्या मोकळ्या केल्या केल्या ना, आपल्या एकीनेच अख्ख्या पासोळ्या मोकळ्या केल्या. कारण महाराज त्या भगवान परमात्म्याच्या चरित्राचं आचरण करणं शक्य आहे का हो? नाही. जाऊ द्या, भगवान येऊन जाऊन फक्त काय भगवान परमात्म्याचं चरित्र आलं का त्याच्या बायकांवरच ते का बरं येतं, बरोबर आहे ना? ऐका, देवानी 12 गाव अग्नी गिळला होता. किती? 12 गाव अग्नी गिळला होता देवाने. आपल्याला अगरबत्तीचा चटका बसला, आपण 3 उड्या आणतो, बरोबर ना? म्हणून भगवान परमात्म्याच्या चरित्राचं आचरण करणं शक्य नाही, म्हणून फक्त काय करायचं? उच्चार करायचा. आणि तोच आपल्याला आज या ठिकाणी करायचा आहे. म्हणून आपल्याला मथुरेत काय झालं ते बघायचं नाही, गोकुळात काय झालं ते बघायचंय. ऐका ना, यशोदा मातेच्या प्रसूतींसाठी जी सुईन त्या ठिकाणी होती, बाळंतपण करण्यासाठी जी स्त्री त्या ठिकाणी होती, रोज महाराज डोळ्यात तेल घालून जागत होती. पण तिला आज ऐका ना झोप लागली. झोप लागली कशाची? या बाबांनीच झोपवली. मग तिला त्या ठिकाणी झोप लागली आणि नंतर अचानक जाग आली तर उठून पाहते यशोदा मातेच्या बाजूला काय करतंय, बाळ खेळताना दिसतंय. आणि तिच्या आनंदाला पारावार राहिला. आणि का पारावार राहिला? आणि महाराज म्हातारपणामध्ये बाळ झालेलं, यशोदा मातेला आणि नंदबाबाचं म्हातारपणामध्ये झालेलं बाळ होतं. त्या ठिकाणी नंदबाबा सुद्धा नंद राजा होते त्या ठिकाणचे, आणि नंद राजाच्या पोटी संतान नाही म्हणून त्यावेळेस सगळं गोकुळ असं सुनं सुनं होऊन गेलं होतं, सगळं गोकुळ असं शांत झालेलं होतं. आणि तिच्या आनंदाला पारा, त्या बाळाला पाहिल्यानंतर तिच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आणि तिने काय केलं, पळतच सुटली बाबा नंदबाबांकडे. कुठे गेली? नंदबाबांकडे. आणि नंदबाबा त्या ठिकाणी गोशाळेमध्ये गोमातेची सेवा करत होते. आणि ही नंदबाबा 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 ओरडत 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 सुटली. आणि ती नंदबाबा तिला म्हणताय, काय ग, काय झालं, का बरं एवढी ओरडते? मग तेव्हा त्या वेळेला सांगताय काय, लाला भयो लाला. आणि नंदबाबाच्या कानावर हे स्वर पडता बरोबर, ऐका ना, तो भगवान परमात्मा होता, म्हातारपणाचं बाळ होतं. जाऊ द्या, आजच्या आपल्या घरी तरुण पिढीमध्ये एखाद्याचं नवीनच लग्न झालं, आता आमच्या लखन महाराजांच्या घरी पण गोपाल कृष्ण येणार आहेत, अशी जर वार्ता कानावर पडली तर बापाचा आनंद गगनात मारतो का हो?
तो बाप जागेवर राहत नाही महाराज. तो भलेही मोठा उरला टाका मारे ना, पण तो जन्माला आल्याचा आनंद आहे महाराज. आणि म्हणून त्या भगवान परमात्म्याच्या त्या कानावरती नंदबाबाच्या कानावर बातमी पडता बरोबर नंदबाबाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. नंदबाबांनी गळ्यातला नवरत्नाचा हार काढला, त्या सुईच्या अंगावर फेकला आणि पळतच आता नंदबाबा कुठे निघाले? आपल्या वाड्याकडे निघाले. आणि ही जागेवर थांबली नाही ना महाराज. ताई, इथून पुढे तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचा प्रचार करायचा आहे ना, प्रचार वृत्तपत्रात जाहिरात द्यायची नाही, हे बॅनर लावले ना लावायचे नाही. जीमेल पेक्षाही इतकं फास्ट नेटवर्क म्हणजे फिमेल आहे. फक्त एकदा एकीला सांगायचं एकीच्या कानात, आणि तिला काय सांगायचं, तुला सांगते कोणाला सांगू नको, तुम्हाला सांगते ताई अर्ध्या तासात अख्खं श्रमिक नगर तुमच्या घरी जमा झाल्याशिवाय राहणार नाही. असं इतकं फास्ट नेटवर्क या माता माऊल्यांचं आहे महाराज. आणि म्हणून ती आता जागेवर, आता आनंद झाला होता, आनंदाची बातमी होती आणि ती जागेवर थांबली नाही महाराज.
हो हो गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. अशी गलबला एक धावी एकी पुढे, एक वाटी सुतवडे. एक धावी एकी पुढे, एक वाटी सुतवडे. एक वाटी सुतवडे, पुत्र झाला यशोदेला. एक वाटी सुतवडे, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. झाला
ती जागेवर थांबली नाही महाराज आणि सगळ्या गोकुळामध्ये धावत सुटली आणि सगळ्यांना सांगते काय की नंदबाबाला आणि यशोदा मातेला पुत्र झाला. आणि ह्या गोकुळातला आनंद आज त्या आनंदाला अंतही नव्हता आणि पारही नव्हता महाराज. कारण का माहितीये का, नंदबाबाच्या घरी बाळ जन्माला आलं होतं, नंदबाबाला मुलगा झाला होता आणि हे सर्व सुख सोहळा हा सगळं दृश्य पाहण्यासाठी तुकोबाराया त्या ठिकाणी होते. तुम्ही म्हणशाल कसं काय त्या ठिकाणी होते? तुकोबाराया हे कलियुगातले संत आहेत आणि भगवान परमात्म्याचं प्रागट्य हे द्वापार युगातलं. मग त्या ठिकाणी तुकोबारायांचं सुंदर प्रमाणे जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, प्रत्येक अवतारामध्ये भगवान परमात्म्यासोबत तुकाराम महाराज त्या ठिकाणी होते. आणि म्हणून आणि तुकाराम महाराजांनी प्रस्तुत अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तेथील या सुख सोहळ्याचं
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आणि इतका अतिशय इतका मोठ्या सुख सोहळा, मोठा आनंद त्या ठिकाणी चालला होता महाराज, कारण नंद बाबाला मुलगा झाला होता. या आनंद.